श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. हा संदेश पूर्णपणे ऐका, मध्येच वगळू नका, कारण हा परमेश्वर शक्तीने तुमच्या समोर पाठवलेला आहे. कारण यामध्ये श्रीपद प्रभूने तुमच्यासाठी काही आशीर्वाद पाठवले आहेत, ते स्वीकार करा. स्वीकारल्यास हो स्वीकार आहे असे टाईप करा आणि आपल्या स्वामी समर्थ मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एका व्यक्तीचे जीवन तणावपूर्ण होते. त्याचे संपूर्ण आयुष्य तणावात आणि चिंतेत जात होते. जणू काही तो जीवन जगत नसून ताणतणाव जगत आहे. लग्न होईपर्यंत त्याला लग्नाचा ताण आला होता. लग्न झाल्यावर बायको आणि खर्च चालवण्याचा टेन्शन सुरू झाले. मुले झाल्यानंतर त्यांच्या शिक्षणाचा खर्च वाढला होता. त्यामुळे या शिक्षणाचा आणि संसाराचा विळखा त्यांच्यावर पडला होता. अशा अनेक कारणामुळे त्यांच्या मनात सतत चिंता आणि तणाव असायचा. त्याला या तणावातून मुक्ती हवी होती. एक दिवशी त्याने काही बुद्ध भिक्षू आपल्या घरासमोर भिक्षा मागताना पाहिले. या सर्व बौद्ध भिक्षूंच्या चेहऱ्यावर अपार शांती आणि आनंदाचे भाव होते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता आणि तणाव अजिबात दिसत नव्हता. ते सर्व खूप आनंदी आणि प्रसन्न दिसून होते. त्यांना पाहून त्या माणसाला वाटले, विष्णूच्या जीवनात कदाचित तणाव नसतो आणि आनंदी जीवन जगण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. म्हणून एके दिवशी तो घर सोडून संन्यासी झाला आणि गुरूंचा शिष्य झाला. पण ताणतणाव हे काही गाव आणि शहर नाही की ते मागे टाकून राहता येते. त्या व्यक्तीला मानवी माणसाच्या जीवनाचा त्याग करून शिष्य जीवनाचा अहंकार करूनही त्याला आराम मिळाला नाही. तो तणाव आणि चिंतेने भरलेला होता. आता नवनवीन कारणामुळे, कामामुळे त्यांच्या आयुष्यात तणाव निर्माण झाला होता. आशियामध्ये नियम पाळण्याचा ताण, शिकवण्याचा ताण, रोज गुरूंच्या आज्ञा पाळण्याचा ताण, भिक्षेचा ताण आणि सर्व शिष्यांमध्ये स्वतःला सर्वोत्तम सिद्ध करण्याची स्पर्धा हे सगळे टेन्शन. काही दिवस सर्व काही सुरळीत चालले होते, पण नंतर त्याला आपल्या कुटुंबाची आठवण येऊ लागली. त्याला काळजी वाटू लागली. आपल्या सांसारिक जीवनात तसेच संन्यासी जीवनातही तणाव असे त्याला वाटू लागले. तेव्हा त्याला वाटले की दोन्ही ठिकाणी तणाव आहे. कुटुंबासोबत राहायचं टेन्शन आहे, तसेच आश्रमात राहण्यासुद्धा टेन्शन आहे. दोन्ही ठिकाणी तणाव असताना मी माझ्या कुटुंबासोबतच काम करणार आहे. या सगळ्यांचा विचार करून त्याने आश्रमातून पळून जाण्याचा निर्णय घेतला.
एकदा तो आश्रमातून पळत होता, परंतु त्याच वेळी गुरूंनी त्याला पाहिले आणि त्याला ओरडले. ते म्हणाले, "दरवाजापासून पळत आहे तो तुझ्या सोबत आहे. मग या सर्वांपासून पळून काय उपयोग? किती दिवस असाच धावत राहणार?" गुरूचा आवाज ऐकून ती व्यक्ती थांबली आणि म्हणाली, "गुरुदेव, माझे जीवन तणावाने भरलेले होते आणि त्या तणावातून मुक्त होण्यासाठी मी इथे आलो, पण इथेही माझा ताण कमी झाला नाही. म्हणून मी माझ्या सांसारिक जीवनात परत जात आहे." गुरु म्हणाले, "ते ठीक आहे, तुम्ही परत जाऊ शकता, पण किमान आतील टेन्शन तरी सोडा. ऐतिहासिक जीवनात परत जाणार आणि मग टेन्शन घेऊन परत फिरणार. मग इथे येऊन काय उपयोग?" यावर तो तरुण म्हणाला, "गुरुदेव, हे शक्य आहे का? असे होऊ शकते की माझ्या आयुष्यातील सर्व ताण नाहीसा होईल?" गुरु म्हणाले, "नाही का नाही, अगदी शक्य, पण यासाठी तुला एक गोष्ट करावी लागेल. ते काम तू करशील का?" तुम्हाला गुरुदेव, टेन्शन कमी होण्यासाठी तुम्ही जे सांगाल ते काम करेल. पुढे गुरु म्हणाले, "तू जा आणि अशा व्यक्तीला शोध ज्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे तणाव किंवा चिंता नाही. जर तू अशा व्यक्तीला माझ्याकडे आणले तर मी तुझ्या आयुष्यातून तणाव आणि चिंता कायमची दूर करेन." गुरुचे म्हणणे ऐकून त्या व्यक्तीला खूप आनंद झाला. गुरूंची पुढे आज्ञा घेऊन तो तिथून अशा व्यक्तीच्या शोधात निघाला ज्या व्यक्तीला आयुष्यात कसलाही चिंता किंवा टेन्शन असेल. तो अनेक गावांत फिरला, अनेक शहरांत फिरला, अनेक माणसे त्याला भेटले, पण अशी एकही व्यक्ती त्याला मिळाली नाही जो तणाव आणि चिंतांपासून मुक्त आहे. जेव्हा त्याने लोकांना तणाव आणि चिंताबद्दल विचारले तेव्हा लोक गंभीर झाले आणि त्यांच्या जीवनातील समस्यांबद्दल त्याला सांगायला लागले. इतक्या समस्या वाढल्या की जणू या जगात त्यांच्यासारखा त्रासलेला आणि तणावग्रस्त दुसरा कोणीच नाही. त्याने सकाळपासून संध्याकाळपर्यंत शोध घेतला, मात्र पूर्णपणे तणावमुक्त असलेली व्यक्ती त्यांना सापडली नाही. मग त्याने एका ज्ञानी माणसाने सल्ला दिला, "गुरु पिणारा या जगात एकमेव अशी व्यक्ती आहे ज्यांच्या आयुष्यात कोणतीही चिंता किंवा तणाव नाही. म्हणूनच तुम्ही दारुडे माणसाला शोधा." त्या व्यक्तीने खूप शोध घेतला, असा मद्यपी सापडला जो सतत दारूच्या नशेत असायचा. श्री स्वामी समर्थ.